हे गाईस, आज आम्ही ज्या फार्म हाऊसवरती आलेलो आहे लोणावळ्यामधील मावळ इथल्या, तिथला हा अत्यंत सुंदर असा नजारा मला तुम्हाला दाखवायचा आहे. बघा ना किती छान वाटतं ना, पाणी मध्येच ते झाडं, त्याचा जो असा बंच, आपण असं वाटतं की आपण जवळजवळ कुठेतरी अशा बाहेरच्या देशात आलेलो आहे. किती सौंदर्य आहे आपल्या भारतामध्ये, किती सौंदर्य आहे आपल्या निसर्गाचं. हे बघायला ना खरंच डोळ्यांनी असं असं वाटतं बघतच राहावं, म्हणजे संपतच नाही आहे त्याचा मोह, त्याचं हे सगळं. आणि हा हा Farm House आहे, हा हा Farm House आहे. इतक्या सुंदर ठिकाणी हे Farm House बसलेलं आहे, जिथे आम्ही एक दिवसाचा स्टे केला आहे आणि खूपच छान आहे गाईस. तुम्ही इथे आलात कधी तर नक्की याला भेट द्या, इथे व्हिजिट करा. तुम्हाला एकदम एकदम अशा स्वच्छ हवेमध्ये, ऑक्सिजनमध्ये तुम्हाला भरपूर ऑक्सिजन मिळेल आणि खूप छान एन्जॉय कराल तुम्ही इथे. डेफिनेटली इथे एकदा व्हिजिट द्या. मी कॅप्शन किंवा मग लिंक पाठवते इकडच्या बुकिंगची, नक्की या इकडे, खूपच छान आहे. बाय.